प्रकरण 4, जलावरण हायड्रोस्फिअर, महत्त्वाचे 50 प्रश्नोत्तर. प्रश्न 1. हायड्रोस्फिअर या इंग्रजी संज्ञेतील हायड्रो या ग्रीक शब्दाचा अर्थ काय आहे? ए पृथ्वी, बी गोल, सी जल, डी हवा. उत्तर सी जल. उत्तराचे स्पष्टीकरण. हायड्रो हा शब्द हायडर या ग्रीक शब्दापासून तयार झाला असून त्याचा अर्थ जल, वॉटर असा आहे. प्रश्न 2. पृथ्वीवरील पाण्याच्या अस्तित्वास काय म्हणतात? ए वातावरण, बी भूखंड, सी शिलावरण, डी जलावरण. उत्तर डी जलावरण. उत्तराचे स्पष्टीकरण. पृथ्वीवरील पाण्याच्या अस्तित्वास जलावरण असे म्हणतात. जलावरण हा पृथ्वीच्या पृष्ठभागावर आणि जवळपास पसरलेला पाण्याचा थर आहे. प्रश्न 3. जलावरणाची निर्मिती सुमारे किती वर्षांपूर्वी झाली? ए 460 कोटी, बी 400 कोटी, सी 50 कोटी, डी 100 कोटी. उत्तर बी 400 कोटी. उत्तराचे स्पष्टीकरण. पृथ्वी थंड होत असताना वातावरणातील बाष्पाचे सांद्रीभवन होऊन सुमारे 400 कोटी वर्षांपूर्वी पाण्याची निर्मिती झाली आणि जलाशय तयार झाली. प्रश्न 4. पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळापैकी समुद्र व महासागरांनी अंदाजे किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? ए 60.7%, बी 70.8%, सी 80.9%, डी 96.5%. उत्तर बी 70.8%. उत्तराचे स्पष्टीकरण. पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळाच्या 70.8% क्षेत्र समुद्र महासागरांनी व्यापलेले आहे. प्रश्न 5. महासागरातील सर्वात खोल ठिकाण चॅलेंजर गर्ता, चॅलेंजर डीप कोणत्या खंदकात ट्रेंच आहे? ए प्योर्टो रिको खंदक, बी जावा खंदक, सी मरियाना खंदक, डी टांगा खंदक. उत्तर सी मरियाना खंदक. उत्तराचे स्पष्टीकरण. महासागरातील सर्वात खोल ठिकाण नैऋत्य पॅसिफिकमध्ये असलेल्या मरियाना खंदकातील मरियाना ट्रेंच चॅलेंजर गर्ता हे आहे. प्रश्न 6. पृथ्वीच्या जलावरणाचे वस्तुमान पृथ्वीच्या एकूण वस्तुमानाच्या किती टक्के आहे? ए 0.23%, बी 0.23%, सी 2.3%, डी 23%. उत्तर ए 0.23%. उत्तराचे स्पष्टीकरण. पृथ्वीच्या जलावरणाचे वस्तुमान पृथ्वीच्या वस्तुमानाच्या 0.23% आहे. प्रश्न 7. जलावरणातील पाण्याचे एकूण प्रमाण सुमारे किती अब्ज घन किलोमीटर आहे? ए 1.385 अब्ज, बी 1.410 अब्ज, सी 164 अब्ज, डी 1869 अब्ज. उत्तर ए 1.385 अब्ज. उत्तराचे स्पष्टीकरण. पृथ्वीच्या जलावरणातील पाण्याचे एकूण प्रमाण सुमारे 1.385 अब्ज घन किलोमीटर आहे.
प्रश्न 8. समुद्रजलाची सरासरी क्षारता सॅलिनिटी दर 1000 ग्रॅममध्ये किती ग्रॅम असते? ए 0.5 ग्रॅम, बी 7 ग्रॅम, सी 34.75 ग्रॅम, डी 1028 ग्रॅम. उत्तर सी 34.75 ग्रॅम. उत्तराचे स्पष्टीकरण. समुद्रजलाची सरासरी क्षारता दर 1000 ग्रॅममध्ये 34.75 ग्रॅम आहे. प्रश्न 9. महासागरांचे सरासरी तापमान किती आहे? ए 0 अंश से, बी 1.9 अंश से, सी 3.9 अंश से, डी 17 अंश से. उत्तर सी 3.9 अंश से. उत्तराचे स्पष्टीकरण. महासागरांचे सरासरी तापमान 3.9 अंश से. प्रश्न 10. कोणत्या तापमानाला गोड्या पाण्याची घनता सर्वाधिक असते? ए 0 अंश सेल्सिअस, बी 1.910 अंश सेल्सिअस, सी 4 अंश सेल्सिअस, डी 100 अंश सेल्सिअस. उत्तर सी 4 अंश सेल्सिअस. उत्तराचे स्पष्टीकरण. गोड्या पाण्याची कमाल घनता 4 अंश सेल्सिअस तापमानाला असते. प्रश्न 11. सागरी पाण्याची घनता वाढत्या तापमानानुसार काय होते? ए वाढते, बी घटते, सी स्थिर राहते, डी प्रथम वाढते नंतर घटते. उत्तर बी घटते. उत्तराचे स्पष्टीकरण. वाढत्या तापमानानुसार पाण्याची घनता घटते. प्रश्न 12. समुद्राच्या पृष्ठभागी किती वातावरणाचा दाब असतो? ए 0 वातावरण दाब, बी 1 वातावरण दाब, सी 2 वातावरण दाब, डी 10 वातावरणीय दाब. उत्तर बी 1 वातावरण दाब. उत्तराचे स्पष्टीकरण. समुद्राच्या पृष्ठभागी फक्त वातावरणाचा दाब असतो. या दाबाला एक वातावरण दाब BATM म्हणतात. प्रश्न 13. प्रत्येक किती मीटर खोलीस पाण्याचा दाब एक वातावरणीय दाब या प्रमाणात वाढतो? ए 1 metre, B 5 metre, C 10 metre, D 11,034 metre. उत्तर सी 10 मीटर. उत्तराचे स्पष्टीकरण. प्रत्येक 10 मीटर खोलीस पाण्याचा दाब एक वातावरणीय दाब या प्रमाणात वाढतो. प्रश्न 14. पाण्यावरील दाब सामान्यपणे बार या एककात मोजतात व प्रत्यक्षात तो कोणत्या एककात दर्शवितात? A calorie, B decibar, C PHD ton. उत्तर बी डेसिबार. उत्तराचे स्पष्टीकरण. पाण्यावरील दाब सामान्यपणे बार या एककात मोजतात व प्रत्यक्षात तो डेसिबार बारचा 10वा भाग या एककात दर्शवितात. प्रश्न 15. उत्तम विद्रावक युनिव्हर्सल सॉल्व्हेंट म्हणून पाण्याचा उल्लेख करण्यामागील मुख्य कारण काय आहे? ए ते 3 अवस्थांमध्ये आढळते, बी त्याची घनता 4 अंश से ला अधिक असते, सी त्यात अनेक पदार्थ सहजरित्या विरघळतात, डी ते विद्युत प्रवाहाचे संवहन करते. उत्तर सी त्यात अनेक पदार्थ सहजरित्या विरघळतात. उत्तराचे स्पष्टीकरण. पाणी हा उत्तम विद्रावक दुसरा पदार्थ स्वतःमध्ये विरघळवून घेणारा आहे, कारण पाण्यात अनेक पदार्थ सहजरित्या विरघळतात.
प्रश्न 16. शुद्ध पाण्याचे पीएच मूल्य किती असते? ए 5.6, बी 6.0, सी 7, डी 8. उत्तर सी 7. उत्तराचे स्पष्टीकरण. शुद्ध पाण्याचे पीएच मूल्य 7 असते. 7 पेक्षा जास्त म्हणजे अल्कधर्मी, 7 पेक्षा कमी म्हणजे अम्लीय. प्रश्न 17. पाण्याची विशिष्ट उष्णता हायड्रोजन वगळता इतर सर्व पदार्थांच्या विशिष्ट उष्णतेपेक्षा कशी आहे? ए कमी आहे, बी जास्त आहे, सी सारखी आहे, डी सांगता येत नाही. उत्तर बी जास्त आहे. उत्तराचे स्पष्टीकरण. पाण्याची विशिष्ट उष्णता हायड्रोजन वगळता इतर सर्व पदार्थांच्या विशिष्ट उष्णतेपेक्षा जास्त आहे. प्रश्न 18 ते 1 ग्रॅम पाण्याला वाफेत रूपांतर होण्यासाठी लागणाऱ्या 539.5 कॅलरी उष्णतेला काय म्हणतात? ए बाष्पीभवनाची सुप्त उष्णता, बी द्रवीभवनाची सुप्त उष्णता, सी विशिष्ट उष्णता, डी सांद्रीभवन उष्णता. उत्तर ए बाष्पीभवनाची सुप्त उष्णता. उत्तराचे स्पष्टीकरण. वाफेत रूपांतर होण्यासाठी 1 ग्रॅम पाण्याला 539.5 कॅलरी उष्णता लागते. तिला पाण्याची बाष्पीभवनाची सुप्त उष्णता, लेटंट हीट म्हणतात. प्रश्न 19. जलाचे वायूतून द्रवात रूपांतर होण्याची प्रक्रिया कोणती? ए बाष्पीभवन, बी विलयन, सी सांद्रीभवन, डी गोठण. उत्तर सी सांद्रीभवन. उत्तराचे स्पष्टीकरण. सांद्रीभवन, कंडन्सेशन म्हणजे वायूचे द्रवात रूपांतर होणे, बाष्पाचे पाणी होणे. प्रश्न 20. जलाचे द्रवातून वायूत रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? ए सांद्रीभवन, बी विलयन, सी बाष्पीभवन, डी संप्लवन. उत्तर सी बाष्पीभवन. उत्तराचे स्पष्टीकरण. बाष्पीभवन, इव्हॅपोरेशन म्हणजे द्रवाचे वायूत रूपांतर होते, पाण्याचे बाष्प होणे. प्रश्न 21. संप्लवन, सब्लिमेशन या प्रक्रियेमध्ये जलाचे कोणत्या अवस्थेतून कोणत्या अवस्थेत रूपांतर होते? ए वायूचे द्रवात, बी घनाचे द्रवात, सी द्रवाचे वायूत, डी घनाचे वायूत. उत्तर डी घनाचे वायूत. उत्तराचे स्पष्टीकरण. संप्लवन, सब्लिमेशन म्हणजे घनाचे वायूत रूपांतर होते, बर्फाचे बाष्प होणे. प्रश्न 22. जलाचे अवस्था रूपांतरण होताना, द्रवरूपातून घनरूपात रूपांतर होताना उष्णता बाहेर टाकली जाते की शोषून घेतली जाते? ए शोषून घेतली जाते, बी बाहेर टाकली जाते, सी उष्णतेचा संबंध नाही, डी प्रथम शोषून नंतर बाहेर टाकली जाते. उत्तर बी बाहेर टाकली जाते. उत्तराचे स्पष्टीकरण. जलाचे द्रवरूपातून घनरूपात रूपांतर होताना उष्णता बाहेर टाकली जाते. प्रश्न 23. पाण्याच्या असंगत प्रसरणामुळे, ॲनोमलस एक्सपॅन्शन, जलाशयातील जलचर प्राणी कसे जिवंत राहू शकतात? ए पाण्याची घनता वाढते म्हणून, बी पाण्याचे तापमान 0 अंश से पर्यंत स्थिर राहते म्हणून, सी पृष्ठभागावरील बर्फाखाली पाणी द्रवरूपच राहते म्हणून, डी 4 अंश से ला पाणी गोठते म्हणून. उत्तर सी पृष्ठभागावरील बर्फाखाली पाणी द्रवरूपच राहते म्हणून. उत्तराचे स्पष्टीकरण. कमी तापमानाचे पाणी 4 अंश से खालील हलके असल्याने ते पृष्ठभागावर गोठते, परंतु त्याखालील पाणी द्रवरूपच राहते, ज्यामुळे जलचर प्राणी जिवंत राहू शकतात.
प्रश्न 24. पृष्ठभागी असलेल्या सागरी पाण्याचे सरासरी तापमान उपोष्ण कटिबंधात किती अंश सेल्सिअसपर्यंत आढळते? ए 1.9 अंश से, बी 3.9 अंश से, सी 17 अंश से, डी 30 अंश से. उत्तर डी 30 अंश से. उत्तराचे स्पष्टीकरण. पृष्ठभागी असलेल्या सागरी पाण्याचे सरासरी तापमान ध्रुवीय प्रदेशात 1.9 अंश से ते उपोष्ण कटिबंधात उदा. चिनी समुद्र 30 अंश से दरम्यान आढळते. प्रश्न 25. सजीवातील प्रत्येक पेशी कमीत कमी किती टक्के पाण्याने बनलेली असते? ए 50%, बी 65%, सी 75%, डी 90%. उत्तर सी 75%. उत्तराचे स्पष्टीकरण. सजीवातील प्रत्येक पेशी कमीत कमी 75% पाण्याने बनलेल्या असतात. प्रश्न 26. मानवी शरीराच्या तापमानाचे नियंत्रण करण्यासाठी पाण्याची कोणती क्रिया आवश्यक असते? ए अन्नपचन, बी उत्सर्जन, सी तापमान नियंत्रण, डी निवासस्थान. उत्तर सी तापमान नियंत्रण. उत्तराचे स्पष्टीकरण. शरीराचे तापमान नियंत्रित राहण्यासाठी आणि अन्नपचनादी क्रिया व उत्सर्जनासाठी पाणी आवश्यक असते. प्रश्न 27. जलावरणाच्या निर्मितीमुळे वातावरणात कोणत्या वायूचे महत्त्वाचे योगदान झाले? A hydrogen, B carbon dioxide, C oxygen, D nitrogen. उत्तर सी ऑक्सिजन. उत्तराचे स्पष्टीकरण. पृथ्वी थंड झाल्यावर जलावरणातून विविध वायू, विशेषतः ऑक्सिजन आणि पाण्याची वाफ निर्माण होऊन वातावरणात समाविष्ट झाली. प्रश्न 28. भूमध्य समुद्राजवळील हवामान आल्हाददायक असण्याचे मुख्य कारण काय आहे? ए उच्च लवणता, बी महासागर प्रवाहांची गती, सी मोठ्या जलाशयाजवळ तापमान नियंत्रित राहणे, डी भूजल साठा. उत्तर सी मोठ्या जलाशयाजवळ तापमान नियंत्रित राहणे. उत्तराचे स्पष्टीकरण. समुद्र व महासागरासारख्या मोठ्या जलाशयालगत असलेल्या किनारी भागात दैनंदिन व वार्षिक तापमानात फारसे चढउतार होत नाहीत, परिणामी हवामान आल्हाददायक असते. प्रश्न 29. जलचक्र हायड्रोलॉजिकल सायकल हे एक कोणते चक्र आहे? ए भूरासायनिक चक्र, बी जैवचक्र, सी जैव भूरासायनिक चक्र, डी वातावरणीय चक्र. उत्तर सी जैवभूरासायनिक चक्र. उत्तराचे स्पष्टीकरण. जलचक्र हे एक जैवभूरासायनिक चक्र बायोजिओकेमिकल सायकल आहे. प्रश्न 30. जलसंतुलन वॉटर बॅलन्स या संकल्पनेचा वापर कोणत्या अभ्यासकाने केला? A Charles Darwin, B Charles Warren Thornthwaite, C Alfred Wegener, D Immanuel Kant. उत्तर बी चार्ल्स वॉरेन थॉर्नवेट. उत्तराचे स्पष्टीकरण. ही संकल्पना 1944 मध्ये प्रसिद्ध हवामान अभ्यासक चार्ल्स वॉरेन थॉर्नवेट यांनी जलसंपदा विश्लेषणासाठी वापरली.
प्रश्न 31. खंड व महासागरातील जलसंतुलन तक्त्यानुसार खालीलपैकी कोणत्या खंडात वृष्टी प्रेसिपिटेशन बाष्पीभवनापेक्षा जास्त आहे? ए उत्तर पॅसिफिक, बी हिंद महासागर, सी युरेशिया, डी दक्षिण पॅसिफिक. उत्तर सी युरेशिया. उत्तराचे स्पष्टीकरण. युरेशिया खंडात वृष्टी 38.5 बाष्पीभवनापेक्षा 22.5 जास्त आहे, त्यामुळे वाढ अधिक 16.0 दर्शविली आहे. याउलट महासागरांमध्ये पॅसिफिक हिंद बाष्पीभवन वृष्टीपेक्षा जास्त आहे. प्रश्न 32. महासागर तळ रचना, स्ट्रक्चर ऑफ ओशन फ्लोअर म्हणजे काय? ए महासागराच्या पृष्ठभागाखालील रचना, बी महासागरातील जलमग्न जमिनीस, सी जलमग्न जमिनीच्या रचनेस, डी बी वाय सी दोन्ही. उत्तर सी जलमग्न जमिनीच्या रचनेस. उत्तराचे स्पष्टीकरण. महासागरातील जलमग्न जिमनीस महासागर तळ म्हणतात, तर या जलमग्न जिमनी या रचनेला महासागर तळ रचना असे म्हणतात. प्रश्न 33. समुद्र किनारा व समुद्र तट यांना वेगळी करणारी सीमा म्हणजे काय? ए भरती तटरेषा, बी समुद्र तट रेषा शोर लाईन, सी समुद्र किनारा रेषा कोस्ट लाईन, डी आंतरभरती विभाग. उत्तर सी समुद्र किनारा रेषा कोस्ट लाईन. उत्तराचे स्पष्टीकरण. समुद्र किनारा रेषा कोस्ट लाईन म्हणजे समुद्र किनारा व समुद्र तट यांना वेगळी करणारी सीमा होय. प्रश्न 34. जमीन आणि समुद्राला वेगळी करणारी सीमा म्हणजे काय? ए भरती तटरेषा, बी समुद्र तटरेषा शोर लाईन, सी समुद्र किनारा रेषा, डी आंतरभरती विभाग. उत्तर बी समुद्र तटरेषा शोरलाईन. उत्तराचे स्पष्टीकरण. समुद्र तटरेषा शोरलाईन म्हणजे जमीन आणि समुद्राला वेगळी करणारी सीमा होय. प्रश्न 35. वारा थांबल्यावर मागे राहणाऱ्या लाटांना काय म्हणतात? ए आंदोलक लाटा, बी स्थानांतरित लाटा, सी मृत लाटा, डी अनियमित लाटा. उत्तर सी मृत लाटा. उत्तराचे स्पष्टीकरण. वारा थांबल्यावर मागे राहणाऱ्या लाटांना मृत लाटा, डेड वेव्स असे म्हणतात. प्रश्न 36. सागरी प्रवाह, ओशन करंट्स म्हणजे काय? ए लाटांमुळे होणारी पाण्याची हालचाल, बी भरती ओहोटीमुळे होणारी पाण्याची पातळीतील वाढ, सी एका निश्चित दिशेला व निश्चित मार्गाने पाण्याचे सातत्याने होणारे वहन, डी वाऱ्यामुळे पृष्ठभागावर होणारी पाण्याची आंदोलक हालचाल. उत्तर सी एका निश्चित दिशेला व निश्चित मार्गाने पाण्याचे सातत्याने होणारे वहन. उत्तराचे स्पष्टीकरण. महासागरातील पाणी नदीप्रमाणेच एका निश्चित दिशेला व निश्चित मार्गाने मोठ्या प्रमाणात सातत्याने वाहत असते. या सागरजल हालचालीस महासागरी प्रवाह असे म्हणतात. प्रश्न 37. महासागरी प्रवाहांची गती पृष्ठभागावर कशी असते? ए सर्वात कमी, बी सर्वात जास्त, सी मध्यम, डी 100 मीटर खाली जास्त. उत्तर बी सर्वात जास्त. उत्तराचे स्पष्टीकरण. सागर प्रवाहांची गती पृष्ठभागा या अगदी जवळ सर्वाधिक असते.
प्रश्न 38. खोल महासागर प्रवाह, डीप ओशन करंट मुख्यतः कशामुळे तयार होतात? ए फक्त वाऱ्यामुळे, बी फक्त पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे, सी तापमान व घनतेतील फरकामुळे, डी फक्त वातावरणीय दाबामुळे. उत्तर सी तापमान व घनतेतील फरकामुळे. उत्तराचे स्पष्टीकरण. खोल सागर प्रवाह मुख्यत्वे तापमान व घनतेतील फरकामुळे तयार होतात. याला उष्णता क्षारता अभिसरण, थर्मोहॅलिन सर्क्युलेशन असे म्हणतात. प्रश्न 39. उष्ण सागर प्रवाह, वॉर्म ओशन करंट कोठे निर्माण होतात? ए ध्रुवीय प्रदेशात, बी उपोष्ण कटिबंधात, सी विषुववृत्ताजवळ, डी उंच अक्षांशावर. उत्तर सी विषुववृत्ताजवळ. उत्तराचे स्पष्टीकरण. उष्ण सागर प्रवाह उष्ण कटिबंधात विषुववृत्ताजवळ निर्माण होतात. प्रश्न 40. भरती ओहोटी खालीलपैकी कोणत्या घटकांच्या एकत्रित प्रभावामुळे निर्माण होते? ए सूर्य, चंद्र व पृथ्वीचे केंद्रापसारी बल, बी सूर्य, पृथ्वी व वारा, सी चंद्र, वारा व सागरी प्रवाह, डी चंद्र, सूर्य व पृथ्वीचे केंद्रापसारी बल. उत्तर ए सूर्य, चंद्र व पृथ्वीचे केंद्रापसारी बल. उत्तराचे स्पष्टीकरण. सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती, चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती आणि पृथ्वीचे केंद्रापसारी बल, सेंट्रीफ्युगल फोर्स या एकत्रित प्रभावामुळे भरती ओहोटी येते. प्रश्न 41. जलचक्र गतिमान ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक कारणीभूत आहे? ए भूजल, बी सूर्य, सी जैविक जल, डी ज्वालामुखी उद्रेक. उत्तर बी सूर्य. उत्तराचे स्पष्टीकरण. जलचक्र सूर्य, वारा, वायू आणि गुरुत्व या एकत्रित कार्यामुळे गतिमान आहे. जलचक्र ही सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेद्वारे चालणारी अवाढव्य प्रणाली आहे. प्रश्न 42. खालीलपैकी कोणते जलस्रोत एकूण उपलब्ध पाण्याचे सर्वात मोठे प्रमाण टक्केवारी दर्शवते? ए भूजल, गोड पाणी, बी हिमनग, हिमनद्या व कायम हिम, सी महासागर, समुद्र व उपसागर, डी सरोवरे, खारे पाणी. उत्तर सी महासागर, समुद्र व उपसागर. उत्तराचे स्पष्टीकरण. एकूण पाण्याच्या 96.5379 दशसहस्रांश टक्के वाटा महासागर, समुद्र व उपसागर यांचा आहे. प्रश्न 43. गोड्या पाण्याच्या एकूण टक्केवारीमध्ये हिमनग, हिमनद्या व कायम हिम यांचा वाटा किती आहे? ए 0.47 सहस्रांश टक्के, बी 30.61 सहस्रांश टक्के, सी 68.697 सहस्रांश टक्के, डी 96.5379 दशसहस्रांश टक्के. उत्तर सी 68.697 सहस्रांश टक्के. उत्तराचे स्पष्टीकरण. हिमनग, हिमनद्या व कायम हिम बर्फ यांचा गोड्या पाण्याच्या टक्केवारीत वाटा 68.697 सहस्रांश टक्के आहे. प्रश्न 44. भूपृष्ठाखालील जलाला ग्राउंड वॉटर दुसरे कोणते नाव आहे? ए पृष्ठीय जल, बी भूजल किंवा भूमिजल, सी बाष्प, डी सरोवराचे पाणी. उत्तर बी भूजल किंवा भूमिजल. उत्तराचे स्पष्टीकरण. भूपृष्ठाखाली असलेल्या पाण्याला भूजल किंवा भूमिजल असेही म्हणतात.
प्रश्न 45. पृथ्वीच्या कोणत्या गोलार्धाचा 80.9% भाग महासागरांनी व्यापलेला आहे? ए उत्तर गोलार्ध, बी दक्षिण गोलार्ध, सी पूर्व गोलार्ध, डी पश्चिम गोलार्ध. उत्तर बी दक्षिण गोलार्ध. उत्तराचे स्पष्टीकरण: दक्षिण गोलार्धाचा 80.9% तर उत्तर गोलार्धाचा 60.7% भाग महासागरांनी व्यापलेला आहे. प्रश्न 46. वाफ थंड केली असता तिचे पाणी बनते तेव्हा पाण्याची सुप्त उष्णता बाहेर पडते की शोषून घेतली जाते? ए बाहेर पडते, बी शोषून घेतली जाते, सी दोन्ही क्रिया होतात, डी उष्णतेचा संबंध नाही. उत्तर ए बाहेर पडते. उत्तराचे स्पष्टीकरण: वाफ थंड केली असता तिचे पाणी बनते तेव्हा ही सुप्त उष्णता बाहेर पडते. प्रश्न 47. जलावरणाचा विस्तार सामान्यतः पृथ्वी पृष्ठभागापासून किती खोलीपर्यंत जाणवतो? ए 12 kilometre, B 100 kilometre, C 1000 metre, D 3000 metre. उत्तर बी 100 किलोमीटर. उत्तराचे स्पष्टीकरण: जलावरणाचा विस्तार सामान्यतः पृथ्वी पृष्ठभागापासून 12 किलोमीटर उंच व 100 किलोमीटर खोलीपर्यंत पाण्याचे अस्तित्व जाणवते. प्रश्न 48. महासागरी प्रवाहांचा कोणत्या घटकावर सकारात्मक परिणाम होतो? ए तापमान, बी पर्जन्य, सी जलवाहतूक, डी वरील सर्व. उत्तर डी वरील सर्व. उत्तराचे स्पष्टीकरण: महासागरी प्रवाहांचा तापमान, पर्जन्य, आवर्त, दृश्यता, जलवाहतूक, मासेमारी, व्यापार ईवर प्रभाव पडतो. प्रश्न 49. भरतीमुळे समुद्रातील जहाजांना कोणत्या भागात सहज हालचाल करणे शक्य होते? ए खोल समुद्रात, बी बंदरापासून दूर, सी किनाऱ्यालगतच्या बंदरांपर्यंत, डी महासागराच्या मध्यभागी. उत्तर सी किनाऱ्यालगतच्या बंदरांपर्यंत. उत्तराचे स्पष्टीकरण: भरतीमुळे समुद्रातील जहाजांची किनाऱ्यालगतच्या बंदरांपर्यंत सहजपणे हालचाल होते आणि उथळ बंदरातील जहाजांची हालचाल सुलभ होते. प्रश्न 50. जलावरणातून मिळणाऱ्या औषधींमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? ए आयोडीन, बी कॉड माशांचे तेल, सी प्रतिजैविके अँटीबायोटिक्स, डी हिरा. उत्तर डी हिरा. उत्तराचे स्पष्टीकरण: समुद्रातून आगर.